राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो हे पहा आज काय काम चालू आहे. आज आहे ना आम्ही खत घालितोय. खत म्हणजे युरिया आणि सुपला दाणेदार हे दोन खत मिक्स केलं. आता हा खत आहे ना आपण खाली दोरीमध्ये भाता म्हणजे जपानी पद्धतीनं भात लावले, त्याला चुडो सोडाय सोडायचे आपल्याला चुडो खत. आणि तसा जर आवटी लावला ना ते असा फेकून नाही जमत आहे, पण मग आपल्याला चुडो द्यायचे. आता इकडं साडभाव आहे आमचा, तो खत घालितोय. तिकडं आमचं सोयऱ्या आलाय, मग मला मदत आलं ते आज. मग आमचं चालू आहे खत घालवायचं काम. आणि तिकडं खताच्या गुन्हे आणले होते, एक सुपला आणि एक युरियाचे आणले होते आपण. आणि काय तीनच वावर आहेत मित्रांनो आपली. मग आता हा पा मी दाखवतो, हा पा हा युरिया आणि दाणेदार सुपला. आणि गोळी खत जमत आहे मित्रांनो, त्याला गोळी खत एकदम उत्कृष्ट राहत आहे. पण मग आपण गोळी नाही आणली, याची स्ट्राईक घेऊन पाहणार आहेत. आणि शक्यतो आपण जास्त खता केमिकल मारतीच नाही ती. आणि आता कसं आहे मित्रांनो, खतांशिवाय भाताही होती नाही ती, ती आता जमीनला सरावच लागून गेले ना, त्याच्यामुळे ह्या मारायच लागत आहे ती. तर चला मित्रांनो, आता या खत घालून आपल्या जुऱ्याला कशा पद्धतीनं आम्ही चुडो खत घालतो ना या आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे ती.
आणि आदित्यला घेतलाय मी, आदित्य आणि आम्ही दोघं आपल्या चालू आहे रस्त्यानं पुढं. आदित्यच्या आहे ना बाकी साहित्य घेतलं आहे आणि मग त्या पाहुण्याने खताच्या गुन्हे नेल्यात खाली. चला आता जुऱ्याला आता आपण खत टाकायला जाणार आहेत आपल्या त्या भाताली.
आणि दोस्तांनो आज आहे ना पाऊसही नाही, आज पाऊस नसल्यामुळं मग वाटा एकदम कोरडे झाल्यात या पा. तर आता आपण थेट पोहोचलोय आपल्या वावरांखाली आणि मग खत घालायला सुरुवात झाली आता आपली. आता ह्या आपण म्हणजे दोरीमध्ये भात लावला होता ना, मग त्याला चुडोच खत द्यायला लागतोय. मग आम्ही तीन चार माणसं आहेत आज. आता एक माणूस तर स्पेशल आदित्यलाच घ्यायला लागतोय. आणि मस्तपैकी आज असा ऊन पडलाय, हे पा एकदम मस्त वातावरण आहे, पाऊस नाही काय नाही कुठंच. तर मग सध्या आम्ही आता तिघंजण आता खत घालतोय. हे खत म्हणजे कसं घालतात ना मित्रांनो, चुडो कसा द्यायचा ना, हे पा या समोर रामदाची आई घालते अशा पद्धतीनं. हे पा असा चुडो द्यायचा, सुपला आणि युरिया एकत्र काढून हे पा या असा चुडो द्यायचं काम चालू आहे. आणि ह्या खालच्या वावराला आपल्या खत म्हणजे जवळजवळ घालून होत आलं आहे. मग आता पाणी तुंबून घ्यायला लागेल. म्हणजे आता हे पा हे पाणी आहे ना मित्रांनो, या सांडीला अशी दगडा लावून घ्यायची चांगली, म्हणजे खत चांगला लागतोय भाताला व्यवस्थित.
साडीची फाळी आणली होती आपण ना, मग त्या अशा त्या दगडाली आडवी लावल्याचं पहा, म्हणजे खेकडी उकरते नाही मित्रांनो. आणि तशी निघती माती टाकली ना मग खेकडी सारख्या फोडून देते ती. आणि थोडी थोडी माती टाकायची त्याच्यावर, म्हणजे असा पाणी थांबून राहत आहे. एक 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 टोकरीना माती आणून या टपाना आणि साईडनं चांगला तुंबून घ्यायचा. कमीत कमी ना मित्रांनो दोन तीन तास तरी चांगला पाणी तुंबून राहायला पाहिजे, म्हणजे हा खत इरून जातोय चांगला. आणि खत घालायला आपण पाणी पूर्ण वावर कोरडा केला होता, तसं आता पाणी कमीच पडलं आहे, म्हणजे खत घालायला समजतोय, जास्त पाण्यामध्ये खत घालता येत नाही ना. चला आता मस्तपैकी ह्या तुंबून घेऊ. तीन वावरली खत मारायची आपल्या, अजून वर दोन आहे ती. आणि आता आपण खत घालत घालत शेवटच्या वावरापाशी आलो इथे पा. आणि आदित्यला म्हणला का पाण्यात खेळायची लय मजा पा, त्या चपला पाण्यात टाकीतोय. हे असा पोरांचं काम राहत आहे. आता या शेवटचा वावर आहे आपला. आणि हे जुरम या पक्का पाणी होता पा त्या टायमाला दाखवलं होतं, आता फार कमी पडून गेलं ती, एकदम पाणी निवळलं आहे. तेव्हा गढूळ पाणी होता, कारण आता पाऊस म्हणजे उघडून गेला पा, एकदम मस्त असा ऊन पडला आहे. आणि जसा पावसाळा सुरू झाला ना तसा आजचा हा पहिला दिवस आहे का पूर्ण दिवसभर आज पाऊसच नाही आला, ऊन आहे, जाम कडक ऊन लागतोय. आणि त्याच्यामुळं निसर्गाचा जे सौंदर्य ना एकदमच बाहेर दिसत आहे, एकदम मस्त स्वच्छ वातावरण आहे आज. आदित्य पा कसा पाण्यामध्ये बसलाय, कारण मित्रांनो ऊन आहे, पाणी तापलंय मस्त. आदित्याला जाम मजा येते पाण्यामध्ये बसायची पा. आणि मग आता खत घालून झालं ना, ह्या जुरेली मस्त स्वच्छ हातपाय धुवून घ्यायचं, आपल्या गोंट्या बिंट्या मस्त धुवून घेऊ. हे बा किती मस्त स्वच्छ पाणी आहे मित्रांनो, जुरं कमी पडलं एकदम.
तर दोस्तांनो अशा प्रकारे आज आम्ही जे दोरीत भात लावला होता म्हणजे जपानी, त्याला खत घातला, चुडाना खत घातला, तर खत पूर्ण घालून झालाय. कसा वाटला मित्रांनो आजचा हा व्हिडिओ नक्की आम्हाला कमेंटद्वारे कळवा. आपण जर चॅनलला नवीन असाल ना तर चॅनलला सबस्क्राईब करीत चला मित्रांनो, एक लाईक करायला विसरू नका. पुन्हा एकदा सगळ्यांनी जय जवान जय किसान, धन्यवाद करतो मित्रांनो. जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय आदिवासी.